तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज तुमचा भाऊ तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे अदानी ग्रुपच्या एका स्टॉकबद्दल, ज्याचं नाव आहे अदानी पोर्ट्स. येस मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये सध्या बाईंगची रेकमेंडेशन दिली जाते आहे मोठमोठ्या ब्रोकिंग हाऊसेसकडून. एक ब्रोकिंग हाऊस आहे, त्याचं नाव आहे मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेस. हो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ही एक मोठी आणि दिग्गज ब्रोकर मानली जाणारी कंपनी आहे आणि ह्या कंपनीने काय केलेलं आहे, जे काही रामदेव अगरवाल आहेत त्यांनी ह्या ठिकाणी ह्यामध्ये बाईंगची रेकमेंडेशन दिलेलं आहे. ह्यांचं असं म्हणणं आहे की स्टॉक काय करू शकतो, येत्या काही दिवसांमध्ये ह्या ठिकाणी 1850 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स आपणाला ह्या ठिकाणी भविष्यात दाखवू शकतो. सो ह्यामध्ये किती तथ्य हे आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्हाला तर माहीतच आहे, अदानी ग्रुप जो आहे तो संपूर्ण ग्रुप एकेकाळी एका वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. अर्थातच जे काही ॲलिगेशन्स, जे काही आरोप यांच्यावर लागलेले होते ते सगळे आरोप ह्या ठिकाणी खोटे ठरले आणि पुन्हा एकदा सगळ्या स्टॉकमध्ये एक चांगली रिकव्हरी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. आता आपण ह्याच विषयी चर्चा करणार आहोत की अदानी पोर्ट्समध्ये आपण सध्या इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती देखील आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या भावाला सध्या आपल्या मराठी कम्युनिटीच्या सपोर्टची ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद जगाला दाखवून द्या. तर आता मित्रांनो, ह्याच्या आपण फंडामेंटल सर्वप्रथम पाहून घेऊया. कंपनी एक लार्ज कॅप कंपनी ठरलेली आहे व्हॅल्युएशनच्या बाबतीत, कारण 3,10,000 कोटींचं ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, मार्केट कॅपिटलायझेशन झालेलं आहे. म्हणजे एक लार्ज कॅप आणि ब्लूचिप कंपनी झालेली आहे असं तुम्ही म्हणू शकता. स्टॉकचा पी बघा मित्रांनो, एक लार्ज कॅप कंपनी असून सुद्धा स्टॉकचा पी 31च्या वर ह्या ठिकाणी ट्रेड करतोय, म्हणजे व्हॅल्युएशन जरासं अट्रॅक्टिव्ह ह्या ठिकाणी दिसतं तर आहे. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर 244 रुपये ह्या ठिकाणी मित्रांनो बुक व्हॅल्यू आहे आणि 1439 रुपये ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, करंट प्राइस ह्या स्टॉकचं चालू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक थोडासा काय आहे, महाग आहे, म्हणजे अराउंड 6 पटीने ह्या ठिकाणी महाग आपल्याला स्टॉक दिसत आहे बुक व्हॅल्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि जर पीच्या हिशोबाने विचार केला तर स्टॉक काय थोडासा अंडर व्हॅल्यूड आपल्याला दिसतो आहे, कारण एक लार्ज कॅप कंपनी 31च्या पीवर तुम्हाला मिळते, हे एक चांगलं व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी ठरू शकतं. रिटर्न ऑन इक्विटी आणि मित्रांनो रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे 12.9 आणि ह्या ठिकाणी 18.1 ह्या ठिकाणी दिसत आहेत. फेस व्हॅल्यू 2 रुपयाची आहे, अर्थात डिव्हिडंड यील्ड काही इतकी जास्त नाही आहे, पण ठीक आहे, त्याचा काही एवढा इश्यू नाही आहे. 2-3 रुपयांच्या डिव्हिडंडकडे आपण बघणार नाही आहोत, आपण फक्त ह्या ठिकाणी स्टॉकच्या व्हॅल्युएशनवर ह्या ठिकाणी नजर टाकणार आहोत. सो <coughs> व्हॅल्युएशन मित्रांनो काय सध्या ह्या ठिकाणी अट्रॅक्टिव्ह आपल्याला दिसतंय, पण मला असं वाटतंय की येत्या काही दिवसांमध्ये आणखीन चांगलं व्हॅल्युएशन आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतं आणि चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक आपण ग्रॅब करू शकतो. आता कंपनी काय करते बघा, कंपनीचा जो बिझनेस आहे तो एक पोर्टचा बिझनेस आहे. म्हणजे पोर्ट्स म्हणजे काय, बंदर, जे काही एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जहाजेच्या माध्यमातून माल पोहोचवला जातो मोठमोठ्या व्यवसायांकडून.
तो माल पोहोचवण्याचं काम हे काय करते, ही कंपनी करते. म्हणजे थोडक्यात जे काही जहाज आहेत त्यांच्यावर माल अनलोडिंग करणं, ऑफलोडिंग करणं, ओके, लोडिंग करणं, ऑफलोडिंग करणं, ह्या सगळी काम ही कंपनी करते. आणि त्याच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत तीही काय करते, कंपनी करते. म्हणजे बंदरं तुम्ही थोडक्यात बघितलीच असतील की जी समुद्र किनाऱ्यावर असतात जहाजांसाठी, म्हणजे एक प्रकारचा पार्किंग एरिया असतो तो. आता ऑलमोस्ट ऑल ओव्हर इंडिया कंपनीचे काय तर ह्या ठिकाणी 13 बंदर आहेत, म्हणजे ह्या ठिकाणी 13 पोर्ट्स आहेत. ह्या ठिकाणी पोर्टची तुम्ही नावं बघू शकता आणि पूर्ण इंडियामध्ये मित्रांनो बघू शकता पूर्ण भारताला ह्या ठिकाणी ह्यांच्या पोर्ट्सनी काय घातलेलं आहे, वेटोळा ह्या ठिकाणी घातलेला आहे. म्हणजे भारताच्या प्रत्येक बंदरावर प्रत्येक ठिकाणी ह्या ठिकाणी काय आहेत, अदानीचे पोर्ट्स या ठिकाणी उभारलेले आहेत. म्हणजे पूर्ण भारताला ह्या ठिकाणी ह्यांच्या पोर्ट्सनी वेढा घातलेला आहे. म्हणजे ह्याचा चांगला बेनिफिट ह्यांना ह्या ठिकाणी मिळतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता करंट व्हॅल्युएशनवर मित्रांनो जर आपण पाहिलं तर स्टॉक पीच्या माध्यमातून जर पाहिलं तर एक चांगल्या व्हॅल्युएशनवरती आहे. पण सध्या जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न बनवून स्टॉक काय झाला होता, एक चांगला ब्रेकआउट ह्या स्टॉकने दिलेला होता आणि चांगली रॅलीसुद्धा ह्या स्टॉकने केलेली आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर सध्याच्या लेवलवरती बाय करणं खूप जास्त धोक्याचं ह्या ठिकाणी असू शकतं, कारण ह्या ठिकाणी ऑलरेडी मार्केट काय लाईफ टाईम हायवरती आहे. सो माझ्या मते मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला एक चांगली करेक्शन ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकते. येत्या काही दिवसांच्या अगोदर एक 20% करेक्शन आपल्याला पाहायला मिळालेली होती, कारण ज्यावेळेला मार्केट एकदम सडनली फॉल झालेलं होतं आणि त्यानंतर एक चांगली ह्या ठिकाणी करेक्शन ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. पण त्याच्यानंतर काय झालं, पुन्हा एकदा स्टॉकमध्ये ह्यूज रिकव्हरी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. सो मित्रांनो तुम्ही काम करू शकता, ज्या वेळेला स्टॉकचं प्राईस थोडंसं क्रॅश होईल, मला तर वाटतं की येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकचं प्राईस आपल्याला एक 30% फॉलसुद्धा दाखवू शकतं. एक साधारणतः मला वाटतंय जे काही प्राईस आहे ते 1034 रुपयांपर्यंत सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, पाहायला मिळू शकतं. 1030-34च्या रेंजपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकतं. पण तोपर्यंत आपण ह्यामध्ये गुंतवणूक करायची आहे का? सो मित्रांनो येस, गुंतवणूक तुम्ही करू शकता, पण थोडी थोडी गुंतवणूक करायला सुरुवात करा. स्टॉक SIP ह्यासाठी काय राहील बेस्ट ऑप्शन. ज्या वेळेला इतकी मोठी रॅली स्टॉकने केलेली असते मित्रांनो त्यावेळेला स्टॉक SIP करणं हा सगळ्यात चांगला ऑप्शन असतो, कारण त्यामध्ये काय होतं, तुमचे जे स्टॉक्स आहेत ते काय केले जातात ह्या ठिकाणी टप्प्याटप्प्यावर खरेदी केले जातात, ज्याच्यामुळे एकदम मोठी जरी करेक्शन आली तरी त्यासाठी तुम्ही काय असता, प्रिपेअर असता. ओके, आता मित्रांनो जे टार्गेट दिलेलं आहे मोतीलाल ओसवालने 1830 रुपयांचं, ते टार्गेट कितीचं आहे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. म्हणजे एक ऑलमोस्ट ह्यांनी वरच्या साईडला 27% आसपासचे टार्गेट यांनी दिलेले आहेत, जे अचीव होऊ शकतात नाही अशातला भाग नाही, कारण खूप ह्यूज बाईंग ह्याच्यामध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळते. पण सावध होऊन बाईंग करा, कारण कोणतंही ब्रोकिंग हाऊस किंवा इवन मी सुद्धा माझ्या बाईंगच्या रिकमेंडेशन्सवर किंवा ब्रोकिंग हाऊसच्या रिकमेंडेशनवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. स्टॉकचं व्हॅल्युएशन चांगलं आहे, डेफिनेटली लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट होऊ शकते, पण एकदम सांभाळून इन्व्हेस्टमेंट करा, कारण कसं आहे की जो मार्केटचे व्हॅल्युएशन्स आहेत ते सध्या खूप जास्त ह्या ठिकाणी आहे. त्यामुळे स्टॉक SIP आत्ता जर कोणत्याही स्टॉकमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर एकच ऑप्शन आहे मित्रांनो, स्टॉक SIP करणं. प्रत्येक महिन्याला थोडे थोडे एक दोन एक दोन क्वांटिटी खरेदी करणं हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे सध्याच्या मार्केटच्या कंडिशननुसार. त्यामुळे थोडंसं सावधगिरीने ह्या ठिकाणी काम करा, बल्कमध्ये इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी करू नका. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत द्या तुमच्या भावाला परवानगी. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.